तुम्ही सध्या काय करताय?
हा, मी सध्या भरड भाजी करत आहे.
भरड भाजीसाठी तुम्ही काय काय घेतलंय सांगा जरा.
हा, मी कांदा घेतलाय.
कांदा.
आणि हे डाळ भर मिक्सरमधून काढून चाळून घेतलेली ती.
बरं बरं. ह्याच्यामध्ये काय?
ह्याच्यामध्ये लसूण आहे घुटलेला, अद्रक आणि लसूण.
हां, बस. आता कसं करणार तुम्ही दाखवा जरा. पहिल्यांदा काय टाकलंय?
लसूण टाकलेला आहे.
लसूण टाकलाय.
हा.
बर बर.
आता जिरे आणि मोहरी हा.
जिरे आणि मोहरी. हां. आता कांदा.
आता कांदा टाकत.
कांदा परतून घेताय काय?
हा, कांदा परतून घ्यायचा.
बर बर. ही भाजी कशासोबत खायची असते? चपातीसोबत का भाकरीसोबत?
चपातीसोबत, भाकरीसोबत, कोणी भातात चुरून खातंय, कोणी नुसती खातंय.
बर बर. मीठ चवीनुसार, बरोबर ना?
हा.
कांदा काय लाल करून घ्यायचा का?
हो, पूर्ण लाल होईल.
कढीपत्ता.
हा.
हे कधी टाकायचं मिश्रण?
लाल कांदा झाल्यावर टाकायचा.
कांदा लाल झाल्यावरती. बरं बरं. आयो. आता हे टाकायचं का?
हा.
हा. आता हे एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ना?
हा,
आणि एकजीव केल्यानंतर काय वाफेत ठेवणार काय?
हा, वाफेत ठेवणार.
बरं बरं.
ही कशी हरभरा डाळाचा भरडा आहे ना?
हा, हरभऱ्याची डाळ.
त्याला किती वेळ ठेवायचं वाफेत शिजवायला?
पहिला ठेवायचं 10 मिनटं.
किती ते? 5 ते 10 मिनटं.
हा.
नंतर?
नंतर काढून घ्यायचं आपलं. बंद करायचा गॅस.
होत बंद करायचं ना?
हा.
5 ते 10 मिनटं.
कमी गॅसवर ठेवायचा.
अशा प्रकारे भरडा तयार आहे. भरडा चटणी, भरड भाजी तयार आहे.
भरडा म्हणतो, भरड भाजी.
याच्यावर आता 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आणि